श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जावो आणि तुम्ही प बघितलेली आत्तापर्यंतची सगळी स्वप्ने पूर्ण होत ही मी स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर सकाळ सकाळी एनर्जेटिक अशी सकाळ सुरुवात करावी लागते आपल्याला महिलांना, कारण की आपला पहिलं मेन टार्गेट असतं किंवा म पहिलं एम असतं ते म्हणजे मुलांना स्कूलमध्ये पाठवणं, त्यांचा टिफिन वगैरे करणं. उठल्याबरोबर पहिले गॅस <laughs> पहिले किचन दिसत असतो आपल्याला. तर सकाळी मी त्रिशाला टिफिनला तिखट पुऱ्या करायच्या होत्या मला, तर मी तिला तिखट पुऱ्या केल्या. आज एकटी त्रिशा स्कूलला जाणार आहे, नविकाला मी पाठवलं नाही, कारण की रोज रोज स्कूलला गेल्यामुळे पण मुलांना शीण येऊन जातं आठवडाभर असं मला वाटत असतं, कारण छोटी अजून, त्याच्यामुळे मग तिला पंधरा वीस दिवसातनं एक वेळेस मी तिला मिस करते स्कूल, महिन्यातनं एकदा तरी मिस करत असते. असं वाटतं की त्यांना स्वतःला पण नको असं कंटाळा यायला पाहिजे, तर मग मी तिला आज पाठवलं नाही. तर यांना मी करते हिरवे मुगाची उसळ. यांना तिखट पुरी किंवा मग डीप फ्राय जास्त खायला आवडत नाही नाश्त्याला, कधी कधी ॲसिडिटी पण वाढते ऑफिसमध्ये, मग त्यांना हिरवे मूग करायचे म्हणजे जेणेकरून पुरीसोबत थोडंसं एक दोन पुरीसोबत स्प्राउट्स किंवा हिरवे मूग खाता येतील असं म्हणून. त्रिशा गेली, तिला मसाला पुरी केली आणि यांना हिरवे मूग करते. त्यानंतर परत मग अजून नविकाला काहीतरी वेगळं करावं लागेल, कारण ती मूग हिरव्या मुगाची उसळ खाणार नाही आणि तिला सहसा पुरी आवडत नाही, त्याच्यामुळे मग तिला पण बघेल रात्री पावभाजी वगैरे काहीतरी केलेली आहे तर त्याची दाबेली वगैरे करून देईल. आणि परत माझ्यासाठी अजून वेगळी मी भाजी पोळी करेल. असं चार वेळेस आज स्वयंपाक होणार आहे. तर असो, छान अशी सकाळी सुरुवात झालेली असते. सकाळच्या कामांचं नियोजन वेगळंच असतं आपलं महिलांचं, कारण की हे नियोजन जर आपण करून ठेवलं किंवा मग डोक्यात जर ते विचार राहिले की आज हे करायचं आहे ते करायचं आहे, इव्हन नुसतं साखरच्या डब्यातलं साखर किंवा चहा पावडरच्या डब्यातली चहा, मिठाच्या डब्यातलं मीठ संपलेलं राहील तर आपलं पुढची गोष्ट कोणती सरकणारच नाही. त्याच्यामुळे ज्या त्या वेळेस ज्या त्या गोष्टी करणं पण तेवढंच इम्पॉर्टंट असतं. तर असो मैत्रिणींनो, आज मला तुम्हाला एक महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट सांगायची आहे. ती गोष्ट अशी सांगायची आहे की आपले यूट्यूब फॅमिलीचे किंवा यूट्यूब चॅनलचे Rakhi Patil K four B ह्या चॅनलचे दोन हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. तर दोन हजार सबस्क्रायबर कंप्लीट होणं ही खूप मोठी अशी गोष्ट नाही आहे तसं सांगायला गेलं तर, परंतु एका नव्या यूट्यूबरसाठी असो किंवा एवढं खूप जास्त हार्डवर्क केल्यानंतर जर ते दोन हजार सबस्क्रायबर जर झाले तर तीसुद्धा खूप मोठी अचिव्हमेंट असते, कारण की दोन हजार सबस्क्रायबर होणं पण तेवढं खूप जास्त कष्ट असतात. सुरुवातीचे काही सबस्क्रायबर असतात, ज्यावेळेस आपण यूट्यूब चॅनल चालू करत असतो त्यावेळेस सुरुवातीचे सबस्क्रायबर असतात, ते सबस्क्रायबर सगळे आपले आपलेच असतात किंवा मग आपल्या आपल्या ओळखीतले असतात. परंतु नंतरचे जे सबस्क्रायबर असतात हजार, पंधराशे, अठराशे असे काहीतरी नंतरचे जे सबस्क्रायबर असतात जे असतील ते आता प्रत्येकाचे काहीतरी वेगळे असतात, परंतु ज्याचे कोणाचे कष्टाचे असतात किंवा मग ते सबस्क्रायबर होणे खूप महत्त्वाची अशी गोष्ट असते. त्याच्यामुळे माझ्या यूट्यूब चॅनलला किंवा आपल्या यूट्यूब चॅनलला दोन हजार सबस्क्रायबर होऊन अजून थोडे वरती पडलेले आहेत. मी लवकर अनाऊन्समेंट केली नाही कारण मला योग्य वाटत नव्हतं, म्हटलं अजून थोडेसे सबस्क्रायबर होऊ देते, त्यानंतर मग आनंदाची बातमी देईल किंवा अनाऊन्समेंट देईल. पण मला फक्त एवढ्यावरच थांबायचं नाही आहे. दोन हजार सबस्क्रायबर झाले म्हणजे एवढंच नाही, अजून भरपूर मोठा पल्ला गाठायचा आहे. स्वामी महाराजांच्या चरणी आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, तुमच्या सगळ्यांच्या प्रेमापोटी आत्तापर्यंत दोन हजार सबस्क्रायबरपर्यंत पोहोचलेली आहे, जेणेकरून तेवीसशे चोवीसशे सबस्क्रायबरपर्यंत पोहोचलेली आहे. अजून पुढे खूप मोठा पल्ला गाठायचा आहे, खूप मोठं डोंगर गाठायचं आहे अजून. त्याच्यामुळे मग हे एवढ्यावर भागणार नाही. आपण खूप जास्त हार्डवर्क करतोय, एखाद्या गोष्टीमागे कष्ट घेतोय ना, ज्यावेळेस त्या गोष्टीचा रिझल्ट आपल्याला भेटत असतो. आता मी सांगते एवढ्याच दोन तीन महिन्यामध्ये, दोन महिन्यामध्ये नाही म्हणता येणार, एक महिन्यामध्ये एवढी यूट्यूब फॅमिली जोडली गेली ना, खूप चांगल्या चांगल्या ताई किंवा ज्या मावशी काका कोणी असतील तर ते सगळेही आपल्या यूट्यूब फॅमिलीला जोडले गेलेले आहेत. खूप छान असं प्रेम करतायत. जे की माझं सुरुवातीचं चॅनल होतं, सुरुवातीपासून मला तसं बघायला गेलं तर खूप छान रिस्पॉन्स येतो आहे महाराजांच्या कृपेने. आतापर्यंत कोणीही अशी वाईट कमेंट्स केली नाही. आतापर्यंत माझ्या मनामध्ये मी कधी डिमोटिवेट झाली नाही तसं बघायला गेलं तर, कारण वाईट कमेंट्स आल्या की काही डिमोटिवेट व्हायला करतं, परंतु परंतु जेव्हा आपण सोशल मीडियावर येत असतो तर आपल्याला मनाची तयारी पण करायची असते की आपल्याला काहीतरी वाईट कमेंट्स पडतील, तीही एक मनाची तयारी मी केलेली आहे. परंतु तसं बघायला गेलं तर माझं एक चांगलं मला असं वाटतं ना, मला आतून एक काहीतरी आवाज येतो की राखी तू जे करते ते खरं, म्हणजे जे खरं करते ना मनापासून, कुठलाही शो ऑफ न करताना किंवा कुठलंही खोटं अवडंबर न दाखवताना जे तू दाखवते ना लोकांना, ते लोकांच्या मनामध्ये भावतंय असं तरी मला मला माझा स्वतःतून आवाज येतो, स्वतःमधून आवाज येतो. कारण की माझा माझे जे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ कुठल्याही प्रकारचे फेक किंवा खोटे असे नसतात. त्याच्यामुळे मग मला तरी ते वाटतं की लोकांना तो आतून एक आवाज येत असतो की म्हणजे जेन्युअन, तुम्हाला माहिती आहे का, जर जेन्युअन तुम्ही व्हिडिओ बघत असतील ना, ज्या लोकांचे जेन्युअन व्हिडिओ आहेत ना त्या लोकांचे व्हिडिओ जर बघितले गेले ना तर खरंच ती व्यक्ती आपल्याला भावते. असे काही माझेसुद्धा स्वतःचे पर्सनली असे अनुभव आहेत, मी जे व्हिडिओ बघत असते.
काही लोकांचे फेक व्हिडिओ असतात किंवा फेक चॅनल असतात किंवा फेक सांगणं असतं ना, ते सांगण्यामध्ये लगेच माणसाला ओ ओळखून म्हणजे ओळखू येतं. आणि ज्यांचं काही जेन्युइन असतं की नाही नाही ही व्यक्ती खरंच खरी आहे, तर त्या व्हिडिओंची आपण वाट बघत असतो. असंच माझं पण मला तरी वाटतं की एखाद्या दिवशी मला पण माझे व्हिडिओ टाकले गेले नाही ना, तर मलासुद्धा रुखरुख होतं, चिडचिड होते थोडीशी, डोक्यावर खूप मोठा भार असतो. आणि ज्या दिवशी व्हिडिओ टाकला गेला ना त्या दिवशी डोक्यावरचा अचानक भार उतरलेल्यासारखं होऊन जातं की नाही नाही आज आपण आपल्या फॅमिलीपर्यंत पोचलो, आज आपण आपले जे सबस्क्रायबर आहेत, आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यापर्यंत आज आपण पोचलेलो आहोत. तर असं मलासुद्धा कुठेतरी वाटत असतं. तर खरंच सगळ्यांचे thank you so much, सगळ्यांना खूप खूप धन्यवाद, कारण की तुमच्यामुळेच हे दोन हजार सबस्क्रायबर माझे जमलेले आहेत. तर महाराजांच्या कृपेने तुमचे पण अजून काहीतरी स्वप्न असतील, तुमचे पण जे नवीन यूट्यूबवर मला जोडले गेले आहेत त्यांचे पण स्वप्न असतील, तर त्यांचे पण स्वप्न खरंच पूर्ण होतील. तुम्ही फक्त मनामध्ये पॉझिटिव्ह राहा आणि तुम्ही तुमचं चांगलं करताय त्याच्यासोबत दुसऱ्यांचं पण चांगलं व्हायला पाहिजे. दिवसभरामध्ये जर आपल्यामुळे जर कोणाच्या चेहऱ्यावर जर आनंद येत असेल ना, तर नक्कीच तुम्ही ज्या देवाला मानत असतात, आता मी तर महाराजांना मानते, माझे गुरु म्हणजे महाराज आहेत, तुम्ही कुठल्याही ज्या देवाला मानत असणार तर ते तुमचं कर्म तुमच्यापर्यंत रिटर्न येत असतं, हे तुम्हाला माहीतच असेल. परंतु ते सुद्धा एक खरे अनुभव आहेत. आपण केलेलं कर्म, आपण आले दुसऱ्याच्या चेहऱ्यावर आणलेलं हसू हे नक्कीच शंभर टक्के आपल्या चेहऱ्यावर रिटर्न येत असतं, आपल्याला ते रिटर्न येत असतं. म्हणजे एवढ्या एक सांगू का, जर तुम्ही जर एखाद्याला सबस्क्राईब केलं आणि तुम्हाला असं वाटत असेल आज दिवसभरमध्ये मला काहीच कोणी सबस्क्राईब केलं नाही, नक्कीच दोन तीन दिवसामध्ये तुमचे जास्त पटीने सबस्क्रायबर वाढलेले असतात किंवा व्हिडिओला वॉच टाईम वाढलेला असतो. एक्स वाय झेड फक्त सब यूट्यूबचीच गोष्ट नाही करते मी, कुठल्याही एखाद्या कर्माबद्दलची गोष्ट करते. जर तुम्ही तुमच्यामुळे जर तुमच्या कोणाच्या चेहऱ्यावर जर हसू येत असेल तर ती तुमच्यासाठी खूप मोठी लाखमोलाची गोष्ट आहे. तुम्ही पैसे देऊनसुद्धा कोणाच्या चेहऱ्यावरचा हसू प करू शकत नाही, कोणाला हसवू शकत नाही. कितीही पैसे देऊन तुम्ही लोकांना हसवायचा प्रयत्न करा, परंतु ते हसू आणणं खूप मोठी गोष्ट असते. तर मला म्हणजे माझी थोडीशी अशी मिक्स फिलिंग आहे की दोन हजार सबस्क्रायबर म्हणजे खूप मोठी गोष्ट नाही, पण तेवढी मोठी गोष्ट पण आहे, कारण की एवढं जुळून येणं, कारण लोकांचे पण खूप बिचाऱ्यांचे कष्ट आहेत, परंतु अजूनही त्यांना पाहिजे तसं सक्सेस मिळत नाही. आणि मला खूप शॉर्ट टाईममध्ये खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतो आहे आणि ते जशी मी तुम्हाला धन्यवाद म्हटली तशी मी मला स्वतःलासुद्धा धन्यवाद म्हणते किंवा मी स्वतःलासुद्धा thank you म्हणते, कारण की मलासुद्धा माझं स्वतःचं तेवढंच कष्ट आहे जेवढं तुम्ही मला साथ देतायत त्याच्या पाठीमागे माझेसुद्धा अफाट कष्ट आहेत. कारण की पडद्यामागचा जो हिरो असतो ना तो कोणालाच दिसत नाही. आणि तशीच माझी स्वतःचीसुद्धा गोष्ट आहे, कारण माझी गोष्ट मी सांगायला गेली ना तर तुम्हालासुद्धा विशेष वाटेल. आता कोणी म्हणतात की तुम्हाला एवढं तुला एवढी धावपळ करायला कोणी सांगितली किंवा तुला ह्या गोष्टी कोणी करायला सांगितल्या, पण माहिती नाही, धावपळ जरी झाली पण तरीही मला शांत बसायला आवडत नाही. कारण की म्हणणारे असे सुद्धा म्हणून जातात की काय पैशांसाठी करते किंवा तुला कोण म्हणतं एवढ्या गोष्टी करायला. पैशांसाठी हा विषय खूप दूरचा आहे, कारण यूट्यूबमधनं पैसा आणणं एवढी सोपी गोष्ट नाही आहे. खरंच मी सांगते, यूट्यूबमधला पैसा आणणं एवढीही मोठी गोष्ट नाही आहे.
तुमच्याकडे किती पेशन्स आहेत, तुम्ही पेशन्स किती ठेवू शकतात, किंवा या जर यूट्यूब जर तुम्हाला ओपन करायचं असेल तर तुम्ही तुमचे पेशन्स चेक करण्यासाठी तुम्ही यूट्यूब ओपन करू शकतात. तुम्हाला तुमच्या पेशन्सचा लेव्हल किती आहे किंवा प्ले पेशन्समधला ग्राफ किती आहे हे जर तुम्हाला जर चेक चेक करायचं असेल ना तर तुम्ही नक्कीच यूट्यूबवर यूट्यूबवर बनवू शकतात किंवा यूट्यूब सुरू करू शकतात. कारण की खूप मोठा पल्ला आहे यूट्यूब चालू करणं आणि त्या गोष्टींमधनं आपलं चांगलं कंटेंट असणं ह्या पण खूप मोठ्या गोष्टी. आता मी माझी गोष्ट सांगते, व्हिडिओ एवढे व्हिडिओ झालेले असतात, एवढी शूट झालेले असतात व्हिडिओ, परंतु व्हिडिओ एडिट करायला आणि व्हॉइस ओव्हर द्यायला अजिबात वेळ नसतो. म्हणजे व्हिडिओ एडिट करायला बसली की घरातले कामं राहून जातात. आणि हा फक्त माझ्या एकटीचा विषय नाही, हा प्रत्येक लेडीज यूट्यूबरचा, क्रिएटरचा विषय आहे. त्याच्यामुळे मी त्यांचंसुद्धा ह्या गोष्टीमधनं सांगते. तर असो, मी अजून भरपूर गोष्टी यूट्यूबविषयी पुढे बोलणार आहे. मला फेस टू फेस पण थोडंसं बोलायचं आहे समोरासमोर बसून. तर असो, आज माझा तो व्हिडिओ नाही आहे. तर आज मी माझ्या किचनमधला एक कोपरा सजवला आहे. सजवला म्हणजे खूप दिवसापासून हे डोक्यात होतं, कारण की ह्या ही जी वॉल आहे इथून मी जे देवघर काढलं आहे त्या देवघराला मला वॉलपेपर सध्या बसवायचा नाही आहे, तिथं मला कलरिंग करून घ्यायचं आहे. कारण की यांचं आणि माझं बोलणं असं झालं की सध्या वॉलपेपर लावायची घाई नाही करायची आहे, पहिले विदाऊट वॉलपेपर फक्त व्हाईट कलर देऊन द्यायचा आहे, म्हणजे त्या गोष्टीचा पण उपभोग घेऊन घ्यायचा आहे. ती पण एक गोष्ट काही कितीतरी दिवस यूज करून घ्यायची आहे आणि नंतर शेवटी बघू मग वॉलपेपर लावायचा की नाही लावायचा. परंतु सध्या फक्त व्हाईट कलर देऊन जिथं भिंत डॅमेज झालेली आहे, जिथं बोर्ड वगैरे कापलं गेलं होतं, तेवढी ती गोष्ट तिथं फक्त पूर्ण भिंतला वॉलला कलर देऊन द्यायचा आहे. बाकी वॉलपेपर वगैरे अजून नाही लावायची घाई करायची आहे. तर असो, मला ते जे मी एक मंदिराजवळची जी जागा आहे, जो कॉर्नर आहे, त्या कॉ कॉर्नरवर मी त्या बरण्या म्हणजे ज्या आपल्या चिनीच्या बरण्या असतात त्या बरण्या ठेवून घेतल्या मी. आता त्या बरण्या का ठेवल्या आहेत, कारण त्याच्यामध्ये छोट्या छोट्या वस्तू मी ठेवून दिल्या, ज्या की डेली यूजच्या मला माझ्या जेवणानंतर खायच्या सीड्स असतात, यांचे स्वीट्स स्वीट सीड्स असतात, तर त्या मी ठेवून दिल्या. आणि आज मला एक महत्त्वाचं काम करायचं आहे, कारण की गरम मसाला जो आमचा खान्देशी गरम मसाला असतो तो गरम मसालाच संपलेला आहे. काळ्या मसाल्याची भाजी करायची म्हटली की गरम मसाल्याशिवाय भाजी होणार नाही, खिचडी टाकायची म्हटली की गरम मसाल्याशिवाय होणार नाही. म्हणून मग आज ठरवूनच घेतलं की बाकीचे सगळी कामं बाजूला राहू देते, पहिले खडा मसाला करून घेते, कारण की खडा मसाल्याशिवाय कुठलं काम होणार नाही, कुठली भाजी होणार नाही. तर मग सगळे एकत्र आखे धने एकत्र करून घेतले आणि जितके सगळे खडे मसाले आहेत, जे की एकोणावीस प्रकारचे खडे मसाले असतात, हे एकोणावीस प्रकारचे खडे मसाले म्हणजे रामपत्री, स्टारफूल, पत्थरफूल, लवंग असतं किंवा मग याला पत्थरफूल म्हणतात, याला लवंग म्हणतात, जे तुम्हाला माहिती असतील याच्यामधले. याला काळी मिरी म्हणतात आणि याला म्हणतात हिरवी विलायची, याला म्हणतात दालचिनी आणि हे आहे त्रिफला. त्यानंतर एक आहे तेजपत्ता, हे याला तेजपत्ता म्हणतात, तुम्हाला पण माहिती असेल याच्यातले काही. आणि त्यानंतर याला जिरं म्हणतात आणि हे आहे जावित्री, हे खसखस आहे, हे आहे शहाजिरं आणि याला कापूरचिनी असं म्हणतात. आणि हे ते मोठं असतं ब्लॅक कार्डमन, ते ब्लॅक कार्डमन आहे. हे आहे सुंठ आणि ही बडीशोप आहे आणि याला म्हणतात कार्डमन सीड्स म्हणतात याला. आणि हे आहे अख्खं जायफळ. तर आता बघा तुम्हीच विचार करा की एकोणावीस प्रकारचे मसाले जेव्हा एकत्र येतील, एकोणावीस प्रकारच्या मसाल्यांना जेव्हा याच्यामध्ये का कशामध्ये द अख्ख्या धन्यांमध्ये जेव्हा घातलं जाईल तेव्हा किती सुंदर मसाला तयार होईल. आणि ज्यावेळेस मी मसाले बॅगमधनं फोडत होती त्यावेळेसच मसाल्यांना एवढा छान स्मेल येत होता ना, पूर्ण आजूबाजूला माझ्या आजूबाजूला सुगंध दरवळत होता. त्याच्यामुळे माझी धावपळ एकच होती की पटापट मसाले फोडून घेते बॅगमधनं आणि लवकर त्याला मिक्सरमधनं वाटून घेतले घेते. कारण की अजून एक ही गोष्ट पण असते की जर आपण जर मसाले कुठल्या प्रकारचे मसाले आणलेले आहेत, जर खडे मसाले आणलेले आहेत ना, ते मसाले फ्रेश असले पाहिजे, जेणेकरून ते जे शॉपवर दुकानावर रद्दी मसाले पडलेले असतात, खूप दिवसापासूनचे रद्दी मसाले असतात, त्याचा वास पण म्हणजे सुगंध पण निघून गेलेला असतो, स्मेल चालला गेलेला असतो, तर ते मसाले काही कामाचे राहत नाही. त्याच्यामुळे आपण आणलेला मसाला हा फ्रेश असला पाहिजे, जेणेकरून जो काळा मसाला आपण बनवतो ना, तर त्याच्याने जे आपण जेवण बनवत असतो, ज्या भाजीमध्ये आपण मसाला टाकला की त्या भाजीला छान टेस्ट येत असते. आणि नवीन नवीन जो आपण मसाला बनवतो तेव्हा मग खिचडी केली तुरीच्या डाळीची खिचडी किंवा मसाल्याची भाजी केली, कुठलीही भाजी केली, तिच्यामध्ये जर भाजीमध्ये मसाला टाकला तर अजूनच भाजीला छान टेस्ट येत असते. आणि गरम मसाला बनव बनवल्यानंतर कुठली भाजी पहिले करू, पहिले खिचडी करू का भाजी करू, हा विचार मनामध्ये येत असतो, कारण कुठली गोष्ट अजून छान लागेल. आणि त्या दिवशी त्याच्या नवीन नवीन काही दिवस कसं असतं, स्वयंपाक करायला खूप जास्त हुरूप चढत असतो की चला बाबा गरम मसाला वापरायचा आहे, गरम मसाला वापरायचा आहे. आणि पहिले आईन ते जेव्हा माझ्या आईन ते पहिले जेव्हा मसाला बनवायचे काळा मसाला, तेव्हा त्याला कढईमध्ये भाजून घ्यायचे पहिले आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा. परंतु आता मसाला भाजत नाही, धने वगैरे सगळे भाजले जायचे, सगळे मसाले गरम केले जायचे, परंतु आता भाजत नाही, कारण की त्यांचं म्हणणं आहे, त्यांचा अनुभव असा आहे की त्याला बुरशी लागते किंवा त्याला अंडं लागतं किंवा बारीक खूप जास्त बारीक अशा काय म्हणतात त्याला बुरशी पण लागते आणि जाळं पण लागतं त्याला गरम गरम भाजलेला असल्यामुळे. आता जेव्हा आपण मिक्सरमधनं काढत असतो तेव्हाच मसाला जर कधी अजून परत गरम गरम जर डबा बंद करून घेतला, झाकण लावून घेतलं तर अजून परत त्याला गरम असल्यामुळे त्याला बुरशी लागण्याचे किंवा त्याच्यामध्ये लुमसं म्हणतात त्याला, ते लुमसं पडण्याचे चान्सेस असतात. तर माझ्याकडे हे दोन नंबरचं भांडं आहे, या दोन नंबरच्या भांड्यामध्ये सहसा खूप जास्त बारीक होत नाही, म्हणून खूप जास्त उशीर लागत होता मला, म्हणूनच एवढ्या दिवसापासून इच्छा होत नव्हती. आणि छोट्या भांड्यामध्ये दळलं तर कसं असतं, छोट्या भांड्यामध्ये जेव्हा आपण दळलं ना तेव्हा अजूनच त्या छोट्या भांड्यामध्ये अर्धा खाली पडतो, परत अर्धा दळला जातो आणि अर्धा परत खाली सांडला जातो. मी म्हटलं नको, थोडं थोडं घेण्यापेक्षा दोन नंबरच्या भांड्यात दळू. आणि जेव्हा स्टीलचा डबा शोधायला गेली तर स्टीलच्या डब्यामध्ये तूप आहे, दोघं डब्यांमध्ये तूप आहे. तर म्हटलं पहिले संध्याकाळी आता मसाला करून घेते, प्लास्टिकच्या डब्यामध्ये ओतून घेते आणि संध्याकाळी तुपचा डबा रिकामा करेल, म्हणजे मग तो घासून घेईल वगैरे आणि मग त्यानंतर मग त्याच्यामध्ये भरून घेईल. परंतु सध्या आता मसाल्याचा स्मेल जायला नको पाहिजे, तर त्याच्यामुळे मग पटकन प्लास्टिकचा एक डबा शोधून काढला आणि त्याच्यामध्ये टाकून दिला, कारण की त्याचा वास जर गेला तर ती खाण्याची काही मजा राहत नाही. आता हा मसाला केला आहे, हा मिनिमम एक किलोचा असेल, मे बी एक किलोचा असतो हा मसाला. तर हा मसाला मला पूर्ण वर्षभर जाईल, म्हणजे नऊ दहा महिने तर जाईलच जाईल जर व्यवस्थित चांगला वापरला आणि नऊ दहा महिने जाईल. थोडासा कमी जातो कारण की मला मसाला खूप जास्त लागतो, प्रत्येक भाजीमध्ये मी मसाल्याचा यूज करत असते, त्याच्यामुळे मग मला मसाला जास्त लागतो असं मला वाटतं. आता हा मसाला झाला आहे थोडासा किंचित जाड झाला आहे असं वाटतं आहे मला, पण अजून मला छोट्या भांड्यामध्ये बारीक करायचं आहे. परंतु बघू पहिले एक दोन भाजी करून बघेल, खिचडी करून बघेल कशी टेस्ट लागते, काय टेस्ट लागते. आता डब्यामध्ये भरल्यानंतर मला वाटत होता की थोडासा हा गरम गरम आहे असं वाटत होतं आणि भीती पण वाटत होती की एवढा महाग मसाला आहे आणि त्यानंतर परत त्याला डब्यामध्ये ठेवला तर परत अजून त्याला काहीतरी होऊन जाईल, म्हणून मग मी परत अजून ओतून घेतलं त्याला कढईमध्ये. म्हटलं नको, थोडा वेळ थंडा होऊ देते, वास जाण्याच्या नादामध्ये बघेल आणि परत अजून तो खराब होऊन जाईल, म्हणून थोडा वेळ त्याला राहू दिला थंडा व्हायला. छानपैकी थंडा झाला की मग त्याला बरणीमध्ये भरून घेईल. तर ज्या वेळेस मसाला केला ना मी घरामध्ये, खूप छान स्मेल येत होता, एवढा छान सुगंध येत होता ना, असं वाटत होतं आत्ताच पटकन छान गरमागरम तुरीच्या डाळीची खिचडी टाकावी. आता बघू रात्री तीच काहीतरी एक प्लॅनिंग करेल, एक तर शेवची भाजी करेल छानपैकी किंवा मग मसाल्याचं खिचडी करेल. छान वाटत होतं कारण माझा मसाला मिनिमम दोन तीन दिवसापासून मसाला संपला आहे, त्याच्यामुळे गरम मसाल्याचा यूज जास्त होत नाही आहे, म्हणून मग मी दुसरेच कुठले तरी मसाले वापरत होती. आणि असं वाटत होतं ना कधी हा मसाला पटकन करावा, कारण मिनिमम एक महिना झाला होता मला पाकिट आणून आणि ते पाकिट आणल्यानंतर वेळात वेळ काढायचा होता मला. म्हटलं आज ठरवलं बाकीचे दुसरी कामं बाजूला पडू देते, परंतु हा मसाला करून घेते.
आणि एक गोष्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा आत्तापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करायचा कंटाळा करू नका, कारण लाईक करायला, सबस्क्राईब करायला कुठल्याही प्रकारचे पैसे लागत नाही. कमेंटचं एक समजू शकते, कारण काही लोकांचा स्वभाव असतो कमेंट्स करायला आवडत नाही. मे बी कमेंट्स कर केल्यामुळे छोटापण येत असेल त्यांना, लहानपण येत असतं, किंवा मग बघून घ्यायचे व्हिडिओ आणि ठेवून द्यायचे, कशाला कमेंट्स करायच्या बाबा, कशाला काय गरज कमेंट्स करायची, त्या गोष्टी पण आपण समजू शकतो. कमेंट्स करायच्या नसतील पण लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, कारण की मला कळतं जेव्हा वाय टी स्टुडिओमध्ये गेल्यानंतर कोणी व्हिडिओ बघितला <clears throat> आणि आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नाही हे सुद्धा कळत असतं. त्याच्यामुळे काही लोकं अशी पण असतात बरं की व्हिडिओ बघून घ्यायचा आणि ठेवून द्यायचा, त्याला सबस्क्राईब करायचं नाही. कारण काही लोकांचे विचार एवढे असे असतात ना, म्हणायचं नाही, परंतु असं असतं ना की माझ्या एका सबस्क्राईबने हिचं खूप मोठं भारी काम होणार आहे, किंवा माझ्या माझ्या एका सबस्क्राईबने किंवा लाईकने, कमेंट्सने हिचं खूप फायदा होणार आहे. परंतु तसं नसतं. समुद्रामधनं जर एक बादली पाणी जर आपण काढलं तर समुद्र काही कमी होत नाही. त्याच्यामुळे तुम्ही लोकांनी, ते जवळचे असो किंवा दूरचे असो, नाही सबस्क्राईब केलं, नाही लाईक केलं, त्याच्याने कुठलाही फरक पडणार नाही. कारण की ज्या वेळेस एखादी व्यक्ती चांगली काम करते करते ना, तर त्याची पोचपावती दूरचे लोकं, जे लांबचे लोकं असतात त्या लोकांना आपण कधीच ओळखत नाही. मी तुम्हाला मी सांगते, मी अजून अजूनसुद्धा खूप मोठे मोठे अनुभव घेते की लांबची लोकं आपल्यावर एवढे प्रेम करत असतात, ज्या लोकांना की आपण ओळखत नाही त्या लोकांचा आणि आपला कुठलाही संबंध राहत नाही, तरीसुद्धा ती लोकं आपल्यावर एवढी भरभरून प्रेम करत असतात. परंतु आपल्या जवळचे लोकं म्हणतात की माझ्या एका गोष्टीने हिचा खूप, ह्या व्यक्तीचा खूप मोठा फायदा होऊन जाईल. तसं नसतं. समुद्रामधनं एक पा बादली पाणी काढल्यावर खूप मोठा समुद्र कमी होत नाही असं काही नसतं, त्याला अजून जास्तच भरती ओटी येत असते. त्याच्यामुळे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कोणी कोणाला मदत नाही केली तर भरती ओटी येत नाही, भरती ओटी येत असते. तर चला आजच्या व्हिडिओला इथंच पूर्णविराम देते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.